नमस्कार आशाताई. एवढ्या गडबडीत हातात दोरीचे तुकडे आणि लहान मोठ्या काड्या घेऊन कुठे निघालात?
नमस्कार सर. हे सगळं साहित्य घेऊन मी एक उपक्रम करायचा ठरवला आहे. मला आजच्या पाठाला प्रमाणित एककाच्या मदतीने लांबी आणि उंची मोजणे का गरजेचे आहे हे तिसरीतील वर्गातील मुलांना समजावून सांगायचे आहे.
अरे वा, फारच छान कल्पना आहे. मी तुमच्या वर्गात एकदा डोकवून जाऊ का?
हो तर, नक्कीच. तुम्ही माझ्या वर्गाला भेट देऊ शकता.
आशाताई वर्गात आल्या आणि त्यांनी त्यांच्यासोबत आणलेलं साहित्य वापरून वर्गात एक नवीन उपक्रम कसा करणार आहोत याबद्दल काही सूचना दिल्या.
मुलांनो, आजच्या तासाला आपण आपल्या वर्गाची लांबी मोजणार आहोत. सायरा, तू छोटी काठी घे. सुनील, तू ही दोरी घेऊन जा. तुमच्यापैकी काही जण तुमच्या पावलांच्या मदतीने वर्गाची लांबी मोजू शकता.
मुले ताईने दिलेल्या सूचनेप्रमाणे मोठ्या उत्साहाने कामाला लागली आणि लवकरच वर्गात एक कलकलाट सुरू झाला. मुलांना आपण करू पाहणाऱ्या या उपक्रमाचं भारीच कुतूहल वाटत होतं.
सुनील आणि सायराने मोजलेल्या वर्गाची लांबी सारखी असताना त्यांना वेगवेगळी उत्तरे का मिळत होती? नक्की कोण बरोबर होतं?
वर्गातील मुलांनी एकमेकांना वर्गाची लांबी काय आहे हे विचारले. याचप्रमाणे घरी आपण हाताची वीत किंवा ओढणी वापरून सुद्धा घराच्या खोलीची लांबी मोजल्याने ती वेगवेगळी येते हे मुलांच्या हळूहळू लक्षात येऊ लागलं. लांबी मोजण्यासाठी वेगळं साहित्य वापरलं की उत्तर बदलत जातं हे आतापर्यंत मुलांना समजलं होतं. आशाताई, तुमचा हा उपक्रम मला वर्गामध्ये येऊन पाहता आला याबद्दल खूप खूप आभार. या सगळ्यावरून मला काही प्रश्न पडले आहेत, मी ते विचारू का?
अगदीच विचारू शकता.
तुम्हाला तुमच्या मुलांना प्रमाणित साधनांची गरज समजून सांगायची होती, मग तुम्ही अप्रमाणित साधनांसह ही कृती का बरं केली?
फारच महत्त्वाचा प्रश्न विचारलात सर तुम्ही. मुलांनी काही नवीन शिकण्यापूर्वी या कृतीच्या बाबतीत असे काही अनुभव आले आहेत का हे पाहण्यासाठी किंवा दुसऱ्या भाषेत बोलायचंच झालं तर पूर्वज्ञान तपासणीसाठी मदत व्हावी म्हणून केली. आमचा मासिक नियोजनाचा आशय आमची शाळा असल्याने वर्गाची लांबी मोजणे हा उपक्रम घेणे या ठिकाणी अगदी योग्य ठरेल.
इथे एक गोष्ट मी पाहतोय ती म्हणजे वरील कृती करून झाल्यानंतर तुम्ही मुलांना मापनावर आधारित त्यांचे स्वतःचे अनुभव सांगण्यासाठी काही प्रश्न विचारले आहेत. ही प्रक्रिया इतकी अनेक टप्प्यांची असणे खरोखरच आवश्यक आहे का?
हे समजण्याआधी आपल्याला आपला मेंदू कसा कार्य करतो हे समजून घ्यावे लागेल. आपले सर्व पूर्वीचे ज्ञान आणि कौशल्य ही दीर्घकालीन स्मृतीत साठवलेली असतात. पण नव्याने शिकलेली कोणतीही गोष्ट प्रथम अल्पकालीन स्मृतीत साठवली जाते. नावाप्रमाणेच ती कमी जागेत साठवली जाते. त्यामुळे नवीन काही शिकताना गोंधळ होणे आणि दडपण येणे अगदी साहजिकच आहे. पण जेव्हा नवीन काही शिकण्यापूर्वी त्यांच्या संदर्भातील गोष्टी, अनुभव आठवले जातात, तेव्हा नवीन संकल्पना समजण्यास मुलांना अवकाश मिळतो.
अच्छा, म्हणूनच तुम्ही दोन ते तीन टप्प्यांच्या मदतीने मुलांचे पूर्वज्ञान जागृत केले. यामध्ये पहिला टप्पा म्हणजे कृतीवर आधारित उपक्रम घेणे, दुसरा म्हणजे वर्गात यावर एकमेकांच्या मध्ये चर्चा घडवून आणणे आणि तिसरा म्हणजे आपले आपले अनुभव जे आहेत, स्वानुभव, ते सांगणे. बरोबर ना?
अगदी बरोबर. आज मी वर्गात कोणता घटक शिकवणार आहे यानुसार मी कधीकधी गोष्टी किंवा खेळ यांचा देखील संदर्भ देत असते. मासिक नियोजनातील आशय हा संदर्भ तयार करण्यापाठीमागचा सुरुवातीचा टप्पा म्हणता येईल.
धन्यवाद आशाताई. संदर्भाने शिकवणे म्हणजे फक्त मजेमजेत घटकाची ओळख करून देणे नाही, तर ती एक शिकणे आणि शिकवण्याची प्रभावी पद्धत आहे आणि ही पद्धत वेगवेगळ्या प्रकारे साधता येते हे खरंच शिकण्यासारखं आहे.
संदर्भ तयार करण्यासाठी काळजीपूर्वक नियोजन करणे जरुरी आहे. संदर्भ तयार करणे ही ज्ञानरचना करण्याची पहिली पायरी म्हणता येईल.
या संदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठी वाचन साहित्य उपलब्ध करून दिले आहे, त्याचा अवश्य लाभ घ्यावा.